नमस्कार, थंडी स्पेशल डिशमध्ये आज तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहे असे मस्त एक वेगळे लाडू. कुठले असतील पहा, चुरमा लाडू आहेत हे आणि ते सुद्धा बाजरीचे. थंडीमध्ये बाजरी मुद्दाम खाल्ली जाते. बाजरी किती पौष्टिक आहे आपल्याला माहितीच आहे. तर आपण हे असे चुरमा लाडू झटपट होणार आहे आणि हे थोडे दिवस टिकणारे असे करणार आहे. तर त्याची एक थोडीशी वेगळी टॅक्ट आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल हे बाजरीचे चुरमा लाडू आपण कसे करायचे आहेत ते. चला तर करूया. बाजरीचे लाडू करण्यासाठी असं आपण 2 कप बाजरीचं पीठ घेणार आहे. बघा, 2 वाट्या घ्या, 2 कप घ्या. त्याच्यामध्ये आपल्याला एक साधारण चमचाभर तूप किंवा रिफाईंड ऑइल घालायचं. असं चोळून घ्यायचं त्याला आपण हे तूप. मी गरम तूप केलेलं आहे हे. आता आपण मळायचं आहे, जसं आपण भाकरीला वगैरे मळतो तसंच. आता यामध्ये आपण मळताना 1 चमचाभर कणिक घालायची आहे. ही आपण कमी कणिक घेतलेली आहे, पाव कप म्हणजे 1/3 कप जो होता तो घेतला आहे. अगदी थोडी घालावी लागते म्हणजे चव छान येते. आपण चुरमा लाडू करणार आहे हे बाजरीचे चुरमा लाडू. हे असं सगळं मळलेलं आहे आणि आता आपण 5 मिनिट झाकून ठेवायचे. असे छोटे आपण गोल करून घ्यायचे. थंडीमध्ये आपल्याला माहिती आहे बाजरी मुद्दाम खातात. बाजरी अतिशय पौष्टिक आहे. मग आपल्याला दरवेळेलाच भाकरी पुऱ्या असंही आपण करतो, पण हे वेगळे लाडू असे मस्त होतात. हे आपण आता असं भाजून घ्यायचं आहे, पण भाजताना आपण थोडंसं तूप घालायचं आहे याला. हे बघा, म्हणजे व्यवस्थित भाजलं जाईल. असं हे बघा, गुलाबी रंगावर चांगलं भाजून घ्यायचे दोन्ही बाजूनी, कारण आपल्याला माहिती आहे बाजरी नाही म्हटलं तरी थोडीशी पचायला जड असते, त्यामुळे हे व्यवस्थित भाजले गेले पाहिजे. तूप घालून घालून भाजते मी. हे बघा, इथे मी साधारण अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. मला तेवढं लागेल सगळ्याला असं वाटतंय. तूप लावून भाजून ही अशी सगळ्या रोटी आपल्या करून झालेल्या आहेत आणि हे आता हे गार व्हायला पाहिजे. पूर्ण गार झाल्यावरती आपण बारीक करणार. साधारण पाव कप तीळ मी हे भाजून घेणार आहे. आपण इथे काजूही घालू शकतो थोडे. असे खमंग तीळ मी भाजलेले आहेत. आता ह्या रोटी गार झालेल्या आहेत आणि आपण याचे असे तुकडे करायचे छोटेसे. हाताने इतकं बारीक होणार नाही म्हणून आपण अगदी जाडसर मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. बाजरी आपल्याला माहिती आहे अतिशय पौष्टिक असते आणि मुद्दाम खावी म्हणजे तर बाजरीमध्ये भरपूर औषधी घटक आहेत आणि बाजरी बीपीसाठी चांगली, ज्यांना वेट लॉस करायचं आहे, वजन कमी करायचं आहे त्यांनाही असा एखादा लाडू खायला हरकत नाही. हे बघा, असं हे मी बारीक करत आहे.
हे बघा, असे तुकडे बारीक एकदम झालेले आहेत. आपल्याला जर लाडू टिकायचे असतील तर ही पुढची प्रोसिजर करा. तुम्ही 2 दिवसात संपवणार असाल तर गरज नाही, पण हे चांगले 8-10 दिवस राहण्यासाठी इथे आपण थोडंसं तूप घालून परत परतून घ्यायचा हा चुरा. आता हे छान आपण एक 5 मिनिट चांगलं परतलेलं आहे, चुरमा झाला आता हा तयार. इथे मी चमचाभर तूप घेतलेलं आहे आणि हा जो गूळ आहे साधारण आपण जेवढं म्हणजे आपण 2 कप पीठ घेतलेलं होतं तर मी 1 कप भरून गूळ 1.5 कप भरून गूळ घेतला होता. गूळ पातळ करायचा हा, म्हणजे पटकन मिक्स होईल. हा गूळ पातळ झालेला आहे. साधारण 1.5 कप मी गूळ घेतला. वेलदोड्याची पावडर, त्यानंतर आपण जे तीळ भाजलेले होते त्यातले अर्धे तीळ मी ठेवलेले आहेत वर लावायला आणि साधारण एक 2-3 चमचे यामध्ये घालते. त्यानंतर आपण हा जो चुरमा तयार केलेला आहे तो सगळा यामध्ये मिक्स करायचा गरम असतानाच. आता हेही गरम आहे पण आपण डायरेक्ट त्यात नाही केलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा काय वाटतोय तेही नक्की सांगा आणि अजून जर सबस्क्राईब केलं नसेल आणि बेल आयकॉन लगेच क्लिक केली नसेल तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. हे असं आपण सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. डब्यात देण्यासाठी मुलांना थंडीचा मुद्दाम हे लाडू अतिशय सुरेख आहेत. घरात तुम्ही कधीही खाऊ शकता आणि आपण असं थोडंसं परतून घेतल्यामुळे हे लाडू टिकणार आहेत. नुसतंच रोटीमध्ये मिक्स केलं तर ते टिकणार नाही. किती मऊ आहे बघा, हे तुपामुळे मऊ आहेत. असं आपण हे लाडू सगळे वळून घेणार आहे. एकसारख्या आकाराचे वळायचे. हे लाडू वळलेले आहेत. यावरती आपण असे तिळामध्ये घोळायचे किंवा असे मी इथं तीळ ठेवलेले आहेत, थोडेसे तीळ असे त्याला लावून घ्यायचे सगळे, म्हणजे दिसायलाही छान वाटतात आणि दिसतात आणि खमंग लागतात. नक्की करून पहा चुरमा लाडू थंडी स्पेशल बाजरीचे.